मोठ्या म्हणा. चला चला, कमॉन, फास्ट फास्ट.
मम्मा,
हम्म
मम्मा, झालं.
हम्म थांब, पाय पुस. नाचा नाचा नाचा. आद्या काय खाते? आद्या खाते लाया. छान आहे, छान आहे, छान आहे. मम्माला नाही दिलं ना तू लाया?
मम्मा, झालं.
तर आद्यांना पावडरचा डबाच खाली वाटलाय सगळा. हे बघा सगळी पावडर. आ पुस ना सगळं, टावेल बांध. थांब तिथंच, तिथंच थांब,
कुठे पावडरचा डबा?
तिथंच थांब. आद्याने ना काय घेतलंय खेळायला बघा, तांबा, तांब्या खेळायला घेतलाय आणि पाणी पिते त्याने. <laughs> खेळती पण आद्या है ना. यो लागल की ओटाला, ओटाला लागल बाळा, आ ओटाला लागल. छान आहे का पाणी? छान आहे. वा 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 वा, छान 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 छान. तोक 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 बघितलं कशी करते. अगं असे दात, दात बघू, दात तू नको बोट घालू, ते दाखवते. आता दात दाखव, दात. आ आ कर, आ अयो, आ आ आ.
ते सगळे दात आले.
सगळे दात आले बघू, दाखव. आ आ कर, आ.
ते दाखवणार नाही कोणाला पण.
अरे सर्दी झाली आद्याला, आता आद्याला सर्दीचं औषध द्यावं लागेल. टोक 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 कशी हानते जिभेला बघ, टोक टोक. तो बघितलं का? सकाळी कोण नाचत होतं गाणं लागल्यावर टी व्हीला? होय बाळा, सकाळी कोणी डान्स केला? आ अरे तसं नको करू. Bye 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 Aadya, Aadya bye.
अरे कोणती नाही.
तो ती कशी करते तांब्याला बघ. हा छान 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 बोलते. आद्या कोणती भाषा आहे तुझी? टोक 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 टोक. आ आकारा, आ आकारा, आ अयो.
हो हो काय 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 झालं? काय हसते तिला? काय केलं तिने? काय केलं तिला? का हसते? काय का आद्या काय केलं तू? आणू हसते तुला. कशासाठी हसते? अरे कशासाठी हसते? पाणी पिते म्हणून का? मग कशासाठी हसते आद्या? आद्याला होय टक्कल केला म्हणून? अयो आद्या तुला हसते बघ, टक्कल केला म्हणून. आद्या तिला खवळ.
तिचा गळा बांधून उडलो का?
काय काय काय
गळा बांधून
असं म्हणतात का लहान मुलांना? बेबी नको आहे का तुला? नको आहे बेबी? ए
ती म्हणतीये अशी काय दोन्ही दात तुटवायचा माझा.
हम्म. कोणाचा? बघ गप ना,
माझा पण दात इकडचं अजून निघला ना बाई.
गप ग.
मी बघते हात. ए
हम्म, कोणाचा दात हलतोय सांगा?
माझं
कस काय? आता किती दात पडायचे?
माझा घर तिचं होतं.
होय.
तिचं तिचं
हम्म. हम्म, थांब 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 थांब.
तिचं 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 तिचं
काय झालं दाताला?
इकडचा दात हलतोय. किती दात पडला?
कस काय कस काय आता तू कशाने जेवणार दात पडल्यावर? आ
मी पण भाजी खातो ना, इकडून खात होती.
आता कशाने भाकरी चपाती कशी खाणार तू? हम्म? ए ते घे तुझ्या हातातलं, तोंडात खाते ते.
दोन हातात थोडस ना,
पटकन घे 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 पटकन चल.
दोन हातात थोडस ना.
राहू दे मग, बेबीला विकते मी स्नेहाला. हा अरे पडले का दात?
कुठलीच आहे हा?
आ लाडूची मम्मा.
कुठलीच आहे? तिला तर बेबी आहे ना.
तिला अजून एक पाहिजे. सच हो खरंच.
तुझ्यात एक तुकडा पडलाय.
हम्म.
ते तुझा दात दाखव कुठला पडतोय? माझीकडचा. हो,
पिलूचा पडतोय का?
इथून रक्त येतोय. अरे कुठून? बीबी तो नाही, इकडं. इथून रक्त येतोय. हे एक रक्त.
रक्त नाही आहे ते, हिरडी आहे हिरडी.
एक काढू का दात आता मला?
ए तसं नसतं काढायचं बाळा. चला बाय बाय करा. अरे झाले का नाही दाताला हात लावून? ये गदड्यांनो गद्यांनो सारखं दाताला हात लावतोय. आ कोण किती छान पडले बघ बाहेर.
मम्मा आता.